उल्हासनगरातील हिललाईन पोलीस ठाण्यात शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केल्याप्रकरणी पोलीस कोठडीत असलेले भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या विरोधात आणखीन एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार गणपत गायकवाड यांचे द्वारलीतील जाधव कुटुंबाशी जमिनीचे वाद आहेत.
घंट्याचा आमदार आहेस तू, लोकांच्या जागा कब्जा करणारा आमदार आहेस तू. हा? गरीबाला लुटतोस तू, आमदार झालीस तू. अरे आमदार सगळ्यांचा असतो, असं लुटणारा नसतो आमदार.
महाराजांची जागा माहिती का? महाराजांची जागा, महाराजांची जागा तू कब्जा करतो.
तो भिका मागायला तर भोग मागायला
बिल्डर वायफल बिल्डर आणतो, त्याला उभा करतो ना दोन दोन
मग फसवणूक करतो तू, दरवर्षी आमची फसवणूक करतो तू.
आणि याच प्रकरणातून हिललाईन पोलीस ठाण्यात गोळीबार करण्यात आला होता. आता जाधव कुटुंबियांनी जमिनीच्या वादाप्रकरणी ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गणपत गायकवाड यांच्या विरोधात हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याने पोलीस कोठडीत असलेले आमदार गणपत गायकवाड यांच्या अडचणी आणखीनच वाढल्या आहेत. ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल केल्यानंतर जाधव कुटुंबीय भीतीच्या सावटाखाली असून आमच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे आम्हाला सुरक्षा द्या अशी मागणी पीडित शेतकऱ्यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.